कर्जत ग्रामीण देशप्रेमी समाज बांधवांनी एकत्रित येत स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून समाजामध्ये हर घर तिरंगा घर घर तिरंगा अभियानाच्या जनजागृतीसाठी हर घर हर जन सहभाग यासाठी तसेच स्वातंत्र्य दिन, राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय ध्वज, स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे स्मारक त्याबद्दल उत्स्फूर्त भावना प्रगट व्हावी आणि त्यांचा अभिमान जागृत व्हावा याकरिता वरई ते हुतात्मा स्मारक मानिवली हर घर तिरंगा पायी रॅली, स्वच्छ सुंदर भारत संकल्पनेतून स्वच्छता अभियान, वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील स्मारक मानिवली येथे कर्जतमधील देशप्रेमींकडून हर घर तिरंगा पदयात्रा व स्वतंत्र सैनिक स्मारक स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडल अध्यक्ष दिनेश रसाल यांच्या पुढाकाराने काढण्यात आली होती. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने देशातील नागरिकांमध्ये देशभावना जागृत करण्यासाठी कर्जत तालुक्यातील देशप्रेमी तसेच कर्जत ग्रामीण मंडल अध्यक्ष यांनी पुढाकार घेत हर घर तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. स्वच्छ सुंदर भारत संकल्पना माझी जबाबदारी संकल्पनेतून स्वच्छता अभियान देशप्रेमींकडून राबवण्यात आले. या पदयात्रेसाठी जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, कर्जत ग्रामीण मंडल अध्यक्ष दिनेश रसाल, नेरळ मंडल अध्यक्ष पप्पू मसने, सरचिटणीस कर्जत ग्रामीण रामदास घरत, सचिन मस्कर तसेच जनार्दन मस्कर, बाळा भोईर, परेश वाघमारे, काशीनाथ रसाल, रवींद्र जाधव, कुमार गोडविंदे, गणेश भांडे, नाना शेगडे, सुनील वेहले, किरण रसाल, संदीप पालांडे, मुकुंद मुकणे अनेक देशप्रेमी यांनी यावेळी एकत्र येत पदयात्रा काढत स्वतंत्र सैनिक स्मारकात स्वच्छता अभियानात भाग घेतला. यावेळी उपस्थित देशप्रेमींचे दिनेश रसाल यांच्याकडून अभिनंदन व आभार मानण्यात आले.
रहे, अमर रहे हिराजी पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे हिराजी पाटील अमर रहे. वीर हुतात्मा भाई कोतवालांचा, वीर हुतात्मा भाई कोतवालांचा. भारत माता की वंदे वंदे. जाणतात की येत्या पंधरा तारखेला स्वतंत्र भारताचा स्वतंत्र दिन हा येत्या पंधरा ऑगस्टला येत आहे आणि या स्वतंत्र ऑगस्ट स्वत पंधरा ऑगस्टच्या संदर्भात या विभागातील तमाम देशप्रेमी आम्ही एकत्र येऊन हर घर तिरंगा, घर घर तिरंगा तसेच आझाद दस्ताचे प्रमुख क्रांतिकारक वीर हुतात्मा हिराजी पाटील यांच्या अ, स्मारकाकडे येऊन याची अ, वरई ते न- मानिवली स्मारक इथपर्यंत आम्ही यात्रा काढून, तिरंगा यात्रा काढून आणि हे स्वच्छता अभियान राबवून या कार्यक्रमाची सांगता समारोप केलेली आहे. जनमानसात स्वतंत्र भारताच्या आणि तिरंग्याबद्दल उत्स्फूर्त भावना प्रगट व्हावा आणि त्यांचा म- अभिमान जागृत व्हावा याकरता आम्ही तमाम भागातील देश देशप्रेमी यांनी आम्ही हा छोटासा उपक्रम राबवला. याबद्दल आम्ही उपस्थित सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.